अकोल्यात सणासुदीच्या खरेदीला उत्साहपूर्ण सुरुवात झाली आहे. धनत्रयोदशीच्या शुभमुहूर्तावर दास मोबाईलमध्ये ग्राहकांनी मोठी गर्दी केली असून केवळ 2000च्या खरेदीवर कार आणि बाईक जिंकण्याची सुवर्ण संधी देण्यात आली आहे. पश्चिम विदर्भातील मोबाईल खरेदीचे माहेरघर ठरलेले दास मोबाईल अकोला येथे धनत्रयोदशीच्या शुभमुहूर्तावर ग्राहकांचा उत्साह उसळला. दिवाळीच्या खरेदीला जोरदार सुरुवात करत शेकडो नागरिकांनी दास मोबाईलमध्ये येऊन आपल्या पसंतीचे नवीन स्मार्टफोन खरेदी केले. दास मोबाईलतर्फे विविध नामांकित कंपन्यांचे मोबाईल अत्यंत वाजवी दरात उपलब्ध करून देण्यात आले असून सणासुदीच्या निमित्ताने ग्राहकांना अनेक आकर्षक ऑफर्सची पर्वणी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे फक्त 2000 रुपयांच्या खरेदीवर ग्राहकांना मारुती Swift car, royal Enfield बुलेट, Honda ॲक्टिव्हा आणि सुझुकी ॲक्सेस सारखी बंपर गिफ्ट्स जिंकण्याची सुवर्ण संधी उपलब्ध आहे. ग्राहकांच्या सोयीसाठी झिरो डाऊन पेमेंट, फायनान्स योजना आणि एक्सचेंज ऑफर्सचीही सुविधा उपलब्ध केली गेली आहे. त्यामुळे सर्व वयोगटातील आणि सर्व स्तरातील ग्राहकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दिवसभर दास मोबाईलच्या दुकानात खरेदीदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दास मोबाईलने नेहमीप्रमाणे या सणासुदीत ग्राहकांशी असलेले आपले नाते अधिक दृढ करत अकोल्याच्या खरेदीला उत्सवाचा आनंदी रंग दिला आहे.